सर, रेकॉर्डिंग करू नका प्लीज.
नाही, असू दे.
नाही.
प्लीज, रेकॉर्डिंगवरती काय आपलं हे नाही.
काय टेन्शन नाही आहे.
काही नाही.
पेमेंट जर भेटला तर रेकॉर्ड डिलीट होईल, नाही भेटला तर मग ती व्हायरल होईल.
नाही नाही, रेकॉर्डिंग
साहेब, काही नाही याच्यामध्ये. असं तर तुम्ही काय फालतू बोलणार नाहीयेत, आम्ही काय फालतू बोलणार नाहीये.
नाही, पण रेकॉर्डिंग केलेलं बरं नाही आहे. आपण एक सेकंड, रेकॉर्डिंग.
काय झालं का नेमकं तुम्हाला? रेकॉर्डिंग नाही, मला एक सांगा, रेकॉर्डिंग काढली तर काय तुमचं काही वेगळं हे होईल का?
मी काय बोलतो, विषय काय आहे की आपण बसतोय आता.
विषय असा, आम्ही चुकीचं बोलणार नाहीये.
बसतो तर मान्य आहे ना.
हां, एक सेकंड.
आम्ही व्हिडिओ मध्ये काय, मला एक सांगा,
काय टेन्शन नाहीये सर.
नाही, मी रिक्वेस्ट करतो, रेकॉर्डिंग बंद करा, आपण बोलतोय.
कामगारांवरती अन्याय झाला, त्यांचा पेमेंट नाही आला, नाही भेटला म्हणून आम्ही आलोय साहेब. संदर्भात एक व्हिडिओ चालू आहे, बाकी कुठला नाही.
हो नाही.
इथे काय नाटक, इथे तमाशा नाही होत.
अरे सर, माझा खरेदी करायला कुठे जाणार आहे?
काय आलं साहेब? नाव का तुमचं?
मी तेच बोलतोय.
परेश.
परेश संदेश पाटील, महाराष्ट्र राज्य माथाडी कामगार. यांचं पेमेंट तुम्ही दिलं नाहीये.
नाही नाही, विषय असा आहे की बेसिकली आमचा फिनान्शियल इश्यू आहे, ते दोघांना माहिती आहे, म्हणून ते जॉब सोडून गेले. तुम्हाला दोघांनाच माहिती आहे. फिनान्शियल इश्यू, आपला बँकचा जो विषय तो क्लोज होतो आहे आणि याच्यामुळे झालेला आहे.
हां,
आणि मध्ये काय झालं, आपली HR head आहे ती एक्सपायर झाली. सगळा तो विषय आहे ना लांबून गेलेला आहे. सॅलरी जी आहे मॅडमची 15 ऑगस्टच्या आधी येऊ दे दोघांची, 15 ऑगस्ट.
किती ते कॅश केला का रे? कॅश केला?
15 ऑगस्ट, पण मला एक कळत नाही.
15 ऑगस्ट लय लांब आहे.
थांब रे एक मिनिट.
संदेश भाई,
कॅश केला?
हम्म.
संदेश भाई,
किती बोलतात?
15 ऑगस्ट.
एक मिनिट. 15 ऑगस्ट. मी काय बोलतो, तुमची HR manager of झाली, बरोबर आहे? जर HR madam of झाली म्हणून काय हे काय प्रॉब्लेम चालू झाले का?
त्याचा विषय नाही आहे, माझा फिनान्शियल इश्यू आहे.
हा हा. आणि दुसरी गोष्ट, कंपनीचा जो प्रॉब्लेम आहे ना, कंपनीचा जो तुमचा प्रॉब्लेम आहे ना, तो प्रॉब्लेम तुमच्याकडे ठेवा.
हां, मान्य आहे.
तुमचा प्रॉब्लेम कामगारांकडे नका देऊ.
आपण कुठे हे करतोय?
हा, आणि दुसरी गोष्ट, 15 ऑगस्ट आता आम्हाला काय एवढा वेळ नाही आमच्याकडे, भरपूर वेळ दिला गेलाय, भरपूर वेळ घेतला.
एक वर्ष झाले, एक वर्ष
नाही नाही नाही,
कारण की ऑगस्ट सप्टेंबरला आम्हाला लास्ट सॅलरी भेटलेली, त्याच्यानंतर सॅलरी
झाल्यापासून तुम्ही पगार अडकवलाय.
ऑक्टोबरमध्ये नाही, ऑक्टोबर आपलं शोकेस
नाही.
बरं ठीक आहे, ऑक्टोबर.
आहे तो.
अहो ओ सर, इकडे बघा ना, ऑक्टोबर पासून पगार अडकवलाय का बरं?
ऑक्टोबर आपलं घर आहे साहेब. सगळ्यांचं अडकलं, सगळ्यांचं अडकलं आहे साहेब, सगळ्यांचं अडकलं आहे, सगळ्यांचं सगळ्यां आज सर पैसे आज.
यांच्याकडून काही चुका झाल्या असत्या तर तुम्ही यांना मार हे केलं असतं. मला एक सांगा, या वर्करांना बोलून तुम्ही काही इथं ऑफिस वगैरे चालू केलं नव्हतं की तुम्हाला पगार कधी भेटेल, कसंही भेटेल?
हां,
सर फोन करू, फोन करू.
नाही, तसा विषय नाही आहे, तसा विषय नाही आहे.
कायदा रूल्स फॉलो करायला पाहिजे तुम्ही, बरोबर?
आज साहेब माझा इश्यू झाला आहे, बघ, पैशाचं काम पैशाचं आहे. माझा इश्यू झालेला आहे.
मला हे नका सांगू, इथं काय तुम्ही काय अनऑफिशियल नाही चालू, तुमचं सगळं ऑफिशियल चालू आहे.
नाही, ऑफिशियल. हो हो
मग तुम्ही मंथली मंथ डायरेक्ट त्यांना एंडिंगला किंवा तुमचं काय डेट असतं ना, त्या डेटला तुम्ही सॅलरी टाकायलाच पाहिजे.
साहेब, मान्य मान्य. साहेबांनी सांगितलं 15 दिवस त्याच्या आधी
15 दिवस, 7 दिवस, एक मिनिट.
का बरं 15 दिवस का
बरं, तुम्ही एवढा मान करता, मराठी माणूस आहात, मराठी माणसा मान ठेवतो. 7 दिवसाच्या आधी
मला ऐका ना सर, मला 10 तारखेला भेटलं, 10 ऑगस्टपर्यंत ते आधी यांनी सॅलरी त्यांना अकाउंट येईल.
11ला मी 11ला जर या लावू नका पहिले बोल तुम्ही. हा, माझा टेलर बाकी आहे, पिक्चर बाकी आहे, बोला तुम्ही.
यायला लागणारच नाही.
पक्का?
10 तारखे.
कामावून का निघायची का पाळी आली? म्हणजे चालेल.
कारण की इथं
काम काहीच नव्हता आणि मेन आम्हाला सॅलरीचा इश्यू होत होता.
सॅलरी सॅलरीची
एक महिना आड सोडून आम्हाला सॅलरी येत होतं. आमचे EMIs वगैरे सगळं चालू होतं, त्या हिशोबाने आम्हाला नाहीच होऊ शकत होतं.
असं का बरं सर?
कारण की मी जेव्हा सॅलरी घेत होती ना, तेव्हा माझे नाही बोललं तरी माझे 30,000 सॅलरीमध्ये माझं पूर्ण EMI जात होता.
बरोबर.
बाकीचे 20,000मध्ये मला घर चालवायचं होतं. मी घर सोने वगैरे गहाण ठेवून मी हे पण सांगितलेलं सरांना की सॅलरी करा म्हणून.
घर चालू.
त्याच्यानंतर हे झालं.
मागे मागे त्याने मला पाठवला, मागे त्याच्या हाताचा प्रॉब्लेम झाला होता, तुमच्याकडे रिक्वेस्ट केले, तुम्हाला पाया तुम्हाला हात जोडले, तर तुम्ही लोक त्या लोकांना मदत नाही केली.
एवढे कसे तुम्ही पैसे
मग ही कंपनी कशाला खोलले? शेवटची 10 तारीख, 10 तारखेच्या आधी या दोन बहिणींचा पेमेंट जर नाही झाला तर 11 तारखेला का होईल ना हे तुम्हाला माहिती आहे.
तुम्हाला यावं लागेल
आणि मनसेचा दणका कसा आहे ना हे तुम्हाला माहितीच आहे.
तुम्हाला.
संदेश भाई, एवढा कोणता खोटा मुद्दा आहे तुमचा?
नाही, पैशाचा त्रास आहे, ॲक्च्युअल पैशाचा त्रास आहे, पैशाचा त्रास
हा? माणसाचं ठीक आहे, आता ते लेडीज आहेत.
पटकन लिही आणि त्यांची साईन घे, ते बोल त्याच्यावर दहा तारखेला बोलतो. पेन दे रे, पेन कुठे?
त्या
हे घे.
लिहू त्यांची सही. 10 ऑगस्टला.
तुमचं यांचं दोघांचं नाव घे, सरांचं नाव घे, टायमिंग लिहू, डेट लिहू, आजचा कंपनी नाव लिहू. काय टायकॉन ना, टायकॉन्स.
ऐकून.
सॅलरी तुमची 60,000 आहे पेंडिंग,
सॅलरी माझं फक्त एक ऑक्टोबरची आहे.
60,000 रुपये. आणि मॅडमचे पण
हां.
मेरा अक्टूबर और नवंबर 21 है.
आपका 50,000 कुछ दिखा, 50,000 के आसपास है.
आणि बाकीचे पैसे त्यांचे FNFचे आणि याचे बोनस कट केलेले.
FNF जे आहे ते बोनस वगैरे कट केले सगळे.
आता सॅलरी मी फक्त बघितलं आहे, सॅलरी बघितली तुमची.
सर, असं नका
नाही नाही, सॅलरी नाही, सॅलरी नाही,
अरे मी आता मी तुमचं FNFचं अमाऊंट बघितलं, सॅलरीचं अमाऊंट किती ते बघितलं सांगतोय.
मी काय सांगतो माहिती आहे का, तुमच्या जवळ अजून दिवस आहेत 10 तारखेपर्यंत.
हां हां,
त्यांच्या FNF काय असेल, बोनस काय असेल ते क्लिअर करून एकदाच त्यांना पैसे द्या.
मी त्यांना मॅडमला बोलून घेतो, एकदा त्यांना बोलून घेतो. ऐका ना माझं साहेब, ऐका ना, मॅडमला बोलून घेतो, HR मॅडमशी भेट करून देतो. जे पण त्यांचं हे असेल, अमाऊंट असेल ते क्लोज करतील लोक.
हा हा,
भेट
तुम्ही अकाउंट काय?
ते त्यांचा विषय थांब ना, मी बोलतो त्यांच्याशी. मी तुम्हाला काय सांगतो, तुम्ही फक्त त्यांचा 50,000 पगार आणि हे पेमेंट ते पेमेंट करून जमणार नाही. त्यांचं काय ते बोलतात ते कट झालेलं, बोनस कट झालेलं, ते सगळे हे करा तुम्ही.
मी रिपीट करतोय, मी रिपीट करतोय.
हा
मॅडमला फोन करून आमच्या HR madam जे आता नवीन आहे, आता जे बघतायत त्यांचं आणि तुमची भेट घालून देतो.
हा हा
दोघे भेटतील, काही अमाऊंटमध्ये डिफरन्स असेल तर दोघे भेटतील, तसं सॉल्व करून जातील.
हा, मग तुम्ही त्या
हां,
नाही ठीक आहे, सोल्व करा, पण आम्हाला यायला नका लावा.
गोष्टी येऊन करा. हा विषय हे बघा,
नाही तर आम्ही आता हात जोडला, नमस्कार साहेब बोललो, प्रेमाने बोललो, पुराला प्रेमाने बोलणार नाही, डायरेक्ट कंपनी बंद करून टाकणार आम्ही. असं लिहून घ्या तुम्ही.
नाही नाही, पण विशेष काय, मी तर बोलून घेतो त्यांना.
सांगतो मला त्या विषय कसा माहिती आहे, आता बांधा पेड मारायचे का मग पेमेंटसाठी आलं घ्या, बोनससाठी आलं घ्या, यासाठी आलं घ्या, असं असं का
मी परत रिपीट करतो, मी काय बोललो मॅडमला.
समजलं मला, मग ते समजलं मला.
हां, हो,
मॅडमची त्यांची भेट घालून देतो.
तुझा आणि त्याचा लिवायचं ना.
हा, नंतर मॅडम एका दोन सांगायला नको, आता आम्हाला यायला लावू नका मग.
आता ते दोघे बसतील ना. आता ते एक ऐका ना माझं, मॅडम बोलतात माझं 1 लाख रुपये पेंडिंग आहे, त्यांच्या हिशोबाने जे असतील तर बसून क्लोज करतील ते लोक.
मॅडम कसं काय बघा,
मी सांगू.
हां,
लगेच सांगा का.
हां.
हा
तुम्हाला समजा कंपनी चालवता येत नसेल ना, बिंदास बंद करून टाकावं. कारण की या लोकांचे सोडा, कितीतरी लोक आहे, वर्कर लोकांचे तुम्ही पेमेंट अडकवताय म्हटल्यावर कमाल आहे.
तुमचं नाव काय?
परेश मिश्रा.
साईन कर.
खाली सही कर.
झेरॉक्स मारा द्या आम्हाला.
तू सही कर.
काय आडनाव काय?
शितोळे.
या.
महाराष्ट्रातलेच आहेत?
हो.
या इथे सगळे आपले कार्यकर्ते या.